मंडळी, santosh deshmukh आणि दोन कोटींच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडबाबत सध्या एक मोठी अपडेट समोर आली आहे. मध्यरात्री वाल्मिक कराडला तब्येत बिघडल्यामुळे बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अचानक पोटात दुखायला लागलं, श्वास घ्यायला त्रास होऊ लागला म्हणून त्याला रुग्णालयात नाही तर थेट आयसीयू मध्ये दाखल केल्याची माहिती मिळते. सध्या तिथं त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वी विष्णू चाटेच्या ऑफिस बाहेरचा cctv व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात walmik karad आणि फक्त कृष्णा आंधळे सोडून त्याचे सर्व टीममेट्स खंडणी मागितली त्या दिवशी एकत्र जमल्याचं दिसून आलं. दरम्यान त्यात एक पोलीस अधिकारी सुद्धा दिसून आल्यानं वाल्मिक कराडची पोलिसांवर कशी मर्जी राहिली आहे याबद्दल बीडमध्ये चर्चा घडू लागल्या. त्याबद्दलच एक धक्कादायक ट्विट सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर केलंय, ज्यात त्यांनी वाल्मिक कराडनं पोलिसांना चक्क Iphone आणि बुलेट गाड्या वाटल्याचा आरोप करण्यात आलाय. तर दुसऱ्या बाजूला हत्या झाल्यानंतर फरार झालेले आरोपी कसे पुण्याला पळून आले त्याचाही एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचा दावा करण्यात येतोय. आता या तिन्ही अपडेट्स बद्दल थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवात वाल्मिकच्या तब्येतीपासून करू. काल बुधवारी बीड जिल्हा मोक्का विशेष न्यायालयानं walmik karad याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. सीआयडीनं त्याची कोठडी मागितली नाही म्हणून त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आल्याचं सांगितलं जातंय, पण सीआयडी कधीही त्याची कोठडी मागू शकते असं देखील सांगण्यात येते. नेहमी ऐटीत दिसणाऱ्या वाल्मिकचा चेहरा काल पार काळवंडून गेल्याचं दिसून आलं. दरम्यान कालच्या सुनावणीनंतर वाल्मिकची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. मात्र अचानक रात्री त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला आणि काही बातम्यांनुसार श्वासाचाही त्रास सुरू झाला. त्यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी ऍडमिट करावं लागलं. walmik karad याला स्लीप एपनिया नावाचा आजार देखील आहे. शिवाय काल वैद्यकीय तपासणी पथकानं तपासणी केली असता वाल्मिकला सर्दी, ताप आणि खोकला असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे जेल प्रशासनानं खबरदारीची उपाययोजना म्हणून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. तिथं वाल्मिकवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. श्वसनाच्या आजारामुळे कराडला सी पॅप या मशीनचा वापर करण्यास कोर्टानं परवानगी दिलेली आहे. वैद्यकीय टीम त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. कालच्या कोर्टाच्या निर्णयानंतर असं बोललं जातंय की आता खंडणी आणि मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असलेल्या वाल्मिकला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळं एकशे ऐंशी दिवस जामीन मिळणार नाही. walmik karad, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती. त्याचे cctv फुटेजेसही समोर आलेलं होतं. एकोणतीस नोव्हेंबर रोजी विष्णू चाटे कार्यालयामध्ये walmik karad आला होता. त्याच्यासोबत सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले देखील असल्याचं दिसत होतं. पण खंडणी प्रकरणात आरोपी असला तरी अजून वाल्मिक santosh deshmukh हत्या प्रकरणात पूर्ण दोषी असल्याचं सिद्ध झालं नाही. त्यामुळे कराडला जामीन होणार, एमसीआर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आज त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार होती, पण वाल्मिकचे वकील अशोक कवडे यांनी जामीन अर्ज मागे घेतल्याचं कळतंय. दरम्यान जामीन अर्ज मागे घेण्याचं कारण गुलदस्त्यात आहे, पण कराडनं जामीन अर्ज मागे घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. मंडळी, हे झालं वाल्मिक कराडच्या जामीन अर्ज आणि तब्येतीबद्दलची अपडेट. आता तीस डिसेंबर रोजी त्याचा आणि सहकाऱ्यांचा पॉश गाड्यात बसून पुण्याला पळून जातानाचा जो व्हिडिओ समोर आलाय त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ.
खरं तर काही दिवसांपूर्वीच आरोपी विष्णू चाटेच्या कार्यालयातील walmik karad आणि सरपंच हत्येतील इतर आरोपींचा एक cctv व्हिडिओ समोर आला, ज्यात कृष्णा आंधळे सोडून सध्या अटकेत असलेले आरोपी हे एकाच वेळी दिसून आले. दरम्यान देशमुखांच्या खुनानंतर आरोपी कुठे कुठे गेले, बीडमधून त्यांनी कसा पळ काढला याची सगळी माहिती आणि पुरावे पोलिसांकडून गोळा केले जात आहेत. दरम्यान खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि इतर आरोपी सीआयडीला शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेले होते का असा सवाल उपस्थित केला जात आहे. त्याबाबत संशय निर्माण करणारे काही व्हिडिओज समोर आलेले आहेत, ज्यात आलिशान गाड्या मध्यरात्री बीडहून पुण्याकडे रवाना झाल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे या गाड्यांना काळ्या काचा होत्या, त्यामुळं आतमध्ये कोण बसलं होतं याची पुष्टी होऊ शकली नाही. पण नऊ डिसेंबर रोजी santosh deshmukh यांचं अपहरण आणि हत्या झाल्यानंतर जवळपास एकवीस दिवसांनी म्हणजेच तीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून या तीन अलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. या तिन्ही गाड्या बीडच्या मांजरसुबा येथील एका हॉटेलवर जेवण करण्यासाठी थांबल्या होत्या. तसंच एका पेट्रोल पंपावर त्यांनी गाडीत डिझेल भरल्याचे दिसून आले. याच गाड्या पुढे धाराशिव जिल्ह्यातील पारगाव टोलनाका येथे रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी पास झाल्या. या गाड्यांमध्ये बसून आरोपींनी पोबारा केल्याची चर्चा आहे. तसंच याच आलिशान गाड्यांनी नंतर पुण्याहून आरोपींना फरार होण्यास मदत केल्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे walmik karad पाषाण येथे सीआयडीच्या ऑफिसला शरण येताना ज्या गाडीतून आला ती गाडी देखील याच ताफ्यातली होती अशी माहिती आहे. तर santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर beed police आरोपींचा शोध घेत होते. आरोपी बीड जिल्हा सोडून गेल्याची चर्चा होती, परंतु आरोपी बीड जिल्ह्यातच होते, मग तपास यंत्रणा त्यांच्यापर्यंत का पोहोचल्या नाहीत? त्याबरोबरच यांना कोणी पाठीशी घालत आहे का असा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. तसंच cctv मध्ये ज्या तीन गाड्या आरोपीच्या मागे पुढे फिरताना दिसत आहे त्या गाडीत कोण कोण सहकारी होते, त्यांना कोणाचे पाठबळ होते याचा तपास सीआयडी करणार आहे. पण हा cctv व्हिडिओ समोर आल्यानंतर धनंजय देशमुख यांनी सीआयडी, एसआयटी या तपासी यंत्रणावर संशय व्यक्त केलाय. तसंच या संपूर्ण प्रकरणात फिर्यादी मॅनेज करण्यासाठी राजकीय पॉवर वापरून दबाव टाकला जात असल्याचा देखील गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. म्हणजे वाल्मिक कराडबद्दल रोज नवनवीन खुलासे होत आहेत. तीन दिवसांपूर्वी आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे यांच्या हत्येबद्दल कराडला टार्गेट केलं. त्यांनी परळी चाकू भोसकून महादेव मुंडेंची हत्या झाली, पण आकाच्या सांगण्यावरून पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही असा आरोप केला. तर नुकतंच त्यांनी चेतना कळसे प्रकरणावरून राज्याचं लक्ष वेधलेलं आहे. परळीत एका कला शिक्षकाच्या मुलीला जाळून मारलं. दरम्यान चेतना कळसे जळाली की तिला जाळलं असा आरोप सुरेश धसांनी केलाय. मुलीच्या मृत्यूचा धसका घेतल्यानंतर त्या कला शिक्षकाने स्वतःला संपवल्याचं धस सांगतात. तर त्या शिक्षकाची बायको वेडी झाली, मुलगा गायब झाला, दुसरी मुलगी लग्न करून गेली, परत आलीच नाही असा गौप्यस्फोट सुरेश धस यांनी केलेला आहे. आता त्यात कोण दोषी होते याचा थेट उल्लेख नसला तरी सुरेश धस यांच्या निशाण्यावर कोण आहे याबद्दल अंदाज लावला जातोय. दुसऱ्या बाजूला बायकोच्या नावानं पुणे, सोलापूर, मांजरसुबा भागात ढिगाणी प्रॉपर्टी खरेदी करणाऱ्या वाल्मिकबद्दल सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी एक मोठा दावा केलाय. त्याचबरोबर त्यांनी परळीतील पोलीस प्रशासनावरही गंभीर असे आरोप केलेले आहेत. वाल्मिक कराडनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट तसंच नवीन Iphone दिलेले आहेत. आज हेच पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत.
वाल्मिक समोर गोंडा घोळणाऱ्या पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन दिल्याचा धक्कादायक खुलासा भैया पाटील यांनी केलेला आहे. भैया पाटील त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर लिहितात की आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे व कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीमधून दिलेल्या आहेत. त्याच बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. तसंच बुलेट सोबत नवीन आयफोन सुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकनं दिलेले आहेत. काल cctv मध्ये वाल्मिक समोर गोंडा घोळणारा पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन वाल्मिकनं दिलेला आहे. बीडमध्ये एखादा मर्डर करायचा असेल तर एक गुन्हेगार पोलिसांना सोबत घेऊन मर्डरचे कृत्य करतात. त्याचमुळं पी आय महाजन व पी आय पाटील यांना सहआरोपी करायला हवं. जातीच्या नावानं गुन्हेगारांचे समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत. आमची मागणी आहे या गुन्ह्यात पी आय पाटील व पी आय महाजन यांचा सहभाग आहे. हे नीच आमच्या जातींचे असो किंवा कोणत्या जातींचे असो, यांना फाशी द्या. बाकी परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिल्यात, आयफोन दिलेत, त्या पोलिसांना जिल्ह्याच्या बाहेर हाकलून द्या किंवा हे वाल्मिकचे पोलीस म्हणून काम करत असतील तर त्यांना बडतर्फ करा, अशा आशयाची पोस्ट पाटील यांनी केलेली आहे. म्हणजे याच भैया पाटलांनी यापूर्वी त्यांनी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे वाल्मिक कराडचे फ्रंटमॅन म्हणून काम करत असल्याचा आरोप केला होता. जर भैया पाटलांच्या दाव्यात तथ्य असेल तर मग बीडच्या प्रशासनाची कशी गळचेपी केली जाते याची चौकशी करून सत्यता समोर यायला हवी. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.